एका बाजूला भाजपचे विधान परिषद आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्यावरती निलंबनाची कारवाई करण्याची मागणी माळशिरसमधील पराभूत उमेदवार राम सातपुते आणि भाजप जिल्हाध्यक्ष चेतनसिंह केदार यांनी वरिष्ठांकडे लावून धरली असताना आमदार मोहिते पाटील यांनी social मीडियात देवेंद्र फडणवीस यांच्या अभिनंदनाची पोस्ट व्हायरल केली आहे. त्यावर त्यांनी भाजपचं कमळ असलेलं ग्राफिक्स लावून शुभेच्छा दिल्या आहेत. रणजितसिंह मोहिते पाटील यांनी बावनकुळे यांची भेट घेत त्यांचा सत्कार करत मोहिते पाटील यांच्या निलंबनाबाबत सोलापूर जिल्ह्यातून तक्रारी वाढत असताना चार दिवसांपूर्वी आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजप प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांची भेट घेत पुष्पगुच्छ दिलं होतं. तोही फोटो त्यांनी व्हायरल केलाय. राज्यात Mahayuti प्रचंड बहुमतानं निवडून आल्यामुळं पुन्हा एकदा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत आहेत. लोकसभा निवडणुकीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीचा प्रचार केल्याची चर्चा लोकसभा आणि विधानसभा निवडणुकींमध्ये आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांच्या संपूर्ण कुटुंबानं सोलापूर जिल्ह्यात राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचा उघड प्रचार केला होता. लोकसभेला त्यांचे चुलत भाऊ धैर्यशील मोहिते पाटील यांना भाजपने उमेदवारी नाकारल्यानंतर त्यांनी थेट शरद पवार गटात प्रवेश करून भाजपचा पराभव केला होता. मोहिते पाटील कुटुंबानं माढा व सोलापूर या दोन्ही लोकसभा मतदारसंघात भाजपचा पराभूत करण्याचा प्रयत्न केल्यानं सोलापूर जिल्ह्यातील भाजप पदाधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करून हकलपट्टीची मागणी केली होती. आता देवेंद्र फडणवीस यांची मुख्यमंत्रीपदी निवड होत असल्याचं पुन्हा आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांनी भाजपचं कमळ चिन्ह वापरून त्यांचं अभिनंदनही केले. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील यांची भाजपमधून हकलपट्टी करा अशी मागणी काही दिवसांपूर्वी माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते यांनी केली होती. देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत राम सातपुते यांनी मोहिते पाटील यांची हकलपट्टीची मागणी केली होती. मोहिते पाटील यांच्या कारखान्याला एकशे तेरा कोटी रुपये देवेंद्र फडणवीस यांनी दिले होते. मात्र त्यातील अर्धा पैसा मला पाडण्यासाठी मोहिते पाटलांनी वापरल्याचा आरोप राम सातपुते यांनी केला होता.